आज आपण बघणार आहोत पुदिन्याचा भात आणि garlic lachha paratha कसा करायचा अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने. हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण टिफिनचा <clears throat> पुढचा पदार्थ बघत आहोत आणि त्यासाठी आपण इथे घेणार आहोत कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसूण एकत्र करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण वापरणार आहोत लोणी. हे घरचं ताजं लोणी आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही याऐवजी बटर देखील वापरू शकतात. तर आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत लोणी. 1 चमचा आलं पेस्ट, 1 चमचा लसूण पेस्ट आणि 1 चमचा मिरची पेस्ट आपण इथे घेतलेली आहे. त्यामध्ये टाकलं आहे 2 चमचे लोणी. हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. थोडीशी आपण इथे कोथिंबीर घेणार आहोत, ती सुद्धा इथे 1 चमचा बारीक स्वच्छ चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं अगदी ओरेगानो टाकलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही इथे ओवासुद्धा वापरू शकतात. जर तुमच्याकडे ओरेगानो अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे ओवा वापरलात तरीही चालेल. ओव्याचीसुद्धा ह्याला चव छान येते. तर आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे आपलं आणि आपण इथे कणिक मळून ठेवलेली आहे, भिजवून ठेवलेली आहे व्यवस्थित. तर आता आपण इथे पराठे लाटायला घेऊयात. तर आपल्याला साधारण केवढ्या साईजचा पराठा हवा आहे त्यानुसार आपण इथे गोळा बनवून घेणार आहोत आणि याला एकसारखं करून आपण लाटून घेणार आहोत. आधी आपण साधारण पोळी लाटतो त्या पद्धतीने याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि इथे मी पोळी लाटते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि आता आपण इथेही अशी पोळी व्यवस्थित लाटून घेऊयात. आपल्याला खूप पातळही करायची नाही आहे, खूप जाडही ठेवायची नाही. साधारण आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने एकसारखी सगळीकडनं आपल्याला हिला करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली पोळी तयार होत आलेली आहे. पोळी लाटताना मी जास्त पीठ लावलेलं नाही, शक्यतो पीठ जास्त लावू नका, नाहीतर तो असा पिठाळ पिठाळ होते पोळी मग. आता इथे आपण हे जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे यातलं साधारण 1 ते 1.5 चमचा मिश्रण यामध्ये घेऊयात आणि हे सगळं ह्या पोळीवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये लोणी वापरलेलं आहे त्यामुळे हे थोडंसं पातळ झालेलं आहे. तुम्ही जर इथे बटर वापरलं तर मिश्रण थोडं घट्ट होतं आणि मग पोळी आपली जी आहे ती पण लाटायला थोडी सोपी जाते. पण बटरच्या ऐवजी घरचं लोणी आणि त्याची चव छानच असते, त्यामुळे इथे लोणी घेतलेलं आहे. आता हिला या पद्धतीने आपल्याला घडी घालत चालायची आहे. पूर्ण पोळीची आपण याच पद्धतीने घडी घालणार आहोत. एक आड एक तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने. आणि उरलेला हा जो पार्ट आहे तो पण आपण असा याला व्यवस्थित दुमडून घेऊया. आता याला बरोबर गोल आकार करायचा आहे आपल्याला. तर गोल गोल फिरवून आपला जो शेवटचं जे टोक असतं ते आपल्याला बरोबर याच्या खालच्या बाजूने दुमडायचं आहे आणि आतमध्ये घट्ट बसवायचं आहे, जेणेकरून हे सुटत नाही आणि पराठा एकसारखा लाटला जातो. आता हे पिठात भिजवून घेऊया. आता आपल्याला इथे थोडं पीठ जास्त लागणार आहे, म्हणून म्हटलं सुरुवातीलाच आधी पीठ पोळी लाटताना जास्त पीठ वापरायचं नाहीये. हे थोडंसं ओलसर असल्यामुळे आपल्याला लाटायला थोडं पीठ जास्त लागतं. आणि या पद्धतीने आपल्याला हे आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला जाड बारीक ठेवू शकतात. थोडं जाड ठेवलं तर भाजायला थोडा वेळ लागतो. मंद गॅसवर अगदी बारीक स्लो फ्लेमवर आपल्याला मग याला भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही थोडंसं जाड ठेवणार असाल तर त्याची ही अशी खुसखुशीत चव खूप छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकतात कसं अगदी एक एक लच्छा आपला वेगळा झालेला आहे. आणि आपण इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदा वापरलेला नाही, आपण हे गव्हाच्याच पिठापासून बनवत आहोत. आता हे तव्यावर टाकून घेऊयात आणि यावर सोडणार आहोत तूप. चमच्याने याच्यावर व्यवस्थित तूप सोडून घेऊयात आणि ते सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊया याच पद्धतीने. आता खालच्या बाजूला पण आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे आणि नंतर जी खालची बाजू आहे त्यावरही थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला पराठा एक बाजूने शेकला गेलेला आहे. अगदी लो फ्लेमवर त्याला उलटपलट करून आपण मस्त भाजून घेतलेला आहे आणि आपला पराठा तयार आहे. तर ह्याच पद्धतीने मी अजून दुसरा पराठाही बनवून घेते. इथे मी एक त्रिकोणी शेप, आपला त्रिकोणी पराठा असतो तसा करून घेतलेला आहे. आणि आपले आता पराठे तयार आहे. आपण जे मिश्रण केलं होतं त्या मिश्रणात साधारण 3 पराठे तयार झालेत. आता पराठ्यांची तयारी करण्याआधी मी कुकरला भात लावलेला होता आणि आपल्याला इथे जो pudina raice करायचा आहे त्याकरता इथे घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तिखट असल्यामुळे जास्त नाही घेतलेल्या, मिरची कमी तिखट असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि साधारण पाव वाटी आपण इथे पुदिना घेतलेला आहे. आणि आता यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि हे आपण बारीक दळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुदिन्याचं याला थोडंसं पाणी सुटतं कोथिंबीर आणि पुदिना असल्यामुळे, पण तुम्हाला हवं असेल तर बारीक करण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. आता कढईमध्ये आपण तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकून घेणार आहोत जिरं. जिरं टाकताना छान भरपूर प्रमाणात जिरं टाकायचं आहे, म्हणजे चव छान येते. त्यानंतर आपण यामध्ये टाकलेलं आहे हिंग आणि हे वाटण जे आपण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याला छान परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याचा कचरटपणा जाईल इथपर्यंत. आणि भात जो आपण शिजवून घेतलेला होता तो मोकळा करून घेतला आहे आणि तो आपण यामध्ये सगळा टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित हलवून घेणार आहोत. भात आपला मुळात शिजलेला आहे व्यवस्थित. पूर्ण आपण जसा भात एरवी शिजवतो तसा शिजवून घ्यायचा आहे. बिर्याणीला वगैरे ठेवतो कचरट तसा ठेवायचा नाही, पूर्ण व्यवस्थित भात शिजवून घ्यायचा आहे. आणि याला आपण हलवून घेणार आहोत, छान एकसारखं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि फक्त 2 मिनिटासाठी आपण याला वाफवून घेणार आहोत. मुळात भात शिजलेला आहे आणि आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं ते सुद्धा परतवून घेतलेलं आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. तर याला थोडंसं मीठ टाकूया. आपण वरतून फक्त मिश्रणात थोडंसं मीठ टाकलं होतं, आता तुम्ही चव बघून यामध्ये वरतून थोडं हवं तर मीठ टाकू शकतात. तर हे सगळं आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, हलवून घेतलं आहे, परतवून झालेलं आहे. याला 2 मिनिटासाठी वाफवून घेऊयात. वाफवून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात रंगसुद्धा किती छान आलेला आहे, अगदी हिरवट. आणि हे आपला भात तयार आहे. आपले लच्छे पराठे तयार आहेत आणि भातही तयार आहे. भात गार करून घ्यायचा आहे आणि डब्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर आपण जे पराठे बनवून घेतले होते ते पराठे आपण यामध्ये भरणार आहोत. इथे एक मी त्रिकोणी पराठा बनवून घेतला होता, तोही ठेवणार आहे. आणि इथे हा जो लच्छा पराठा आहे तुम्ही इथे बघू शकतात, याचं किती छान लच्छे असे वेगळे वेगळे झालेले आहेत. आणि इथे मी थोडीशी पिठाची चटणी इथे बनवून घेतलेली आहे, म्हणजे रायतं इथे बनवून घेतलेलं आहे. सो आजचा आपला टिफिन तयार आहे. तुम्ही ही रेसिपीज नक्की करून बघा. हे सगळे पदार्थ कसे वाटले, आवडलेत की नाही आवडलेत कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.